मतदार यादीची छाननी करत होतो किंवा आमचे लोक एक्सपर्ट त्याच्यामध्ये लक्ष घालत होते. यामध्ये एखादा गुन्हा किंवा एखादी चूक, समजा मी मायाबरोबर असणाऱ्या चोवीस तास मायाबरोबर असणाऱ्या माणसानं जर अशी चूक केली तर ती मी चूक केली असाच त्याचा सरळ सरळ अर्थ निघू शकतो. या ठिकाणी राज्याचे माजी मुख्यमंत्री, केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्रिपद ज्यांनी भूषवलं, केंद्रामध्ये पंतप्रधान कार्यालयाचे राज्यमंत्री म्हणून ज्यांनी मनमोहन सिंगांच्या काळामध्ये काम केलं, महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद भूषवलं, ज्यांच्या घरामध्ये जवळपास पन्नास वर्ष लोकसभेचं सदस्यत्व आहे, ज्यांनी दोन वेळेला विधानसभेचं प्रतिनिधित्व केलेलं आहे, ते सगळे माजी म्हणजे माजी केंद्रीय मंत्री, माजी मुख्यमंत्री, माजी आमदार, माजी खासदार यांचे चाळीस वर्षापासून, म्हणजे मला ज्ञात आहे पस्तीस चाळीस वर्षापासून त्यांचे जे खाजगी स्वीय सहाय्यक आहेत त्यांचं नाव गजानन आवळकर. आणि मग आपण एखादी मोठी गोष्ट करत असताना ही गोष्ट छोटी नाही आहे. जी चर्चा देशामध्ये दुबार मतदानाची, बोगस मतदानाची, मृत्यू झालेल्या मतदानाची, डबल मतदानाची चालल्या आणि जे समाजाचं नेतृत्व अनेक वर्ष करतात त्यांच्या स्वीय सहाय्यकाचं नाव दोन दोन ठिकाणी असणं आणि त्यांनी गजानन आवळकरांनी दोन दोन ठिकाणी मतदान करणं हे अत्यंत म्हणजे व्यवहाराला धरून असायचं कारण नाही, ते बेकायदेशीर कृत्य आहे. माझ्यासमोर म्हणजे हे अगोदर तुम्हाला दाखवायच्या अगोदर दोनशे साठ कराड दक्षिण मतदारसंघातला यादी क्रमांक दोनशे पंच्याण्णव हे वाठारचं वाठार केंद्र, वाठारचं मतदान केंद्र आहे. त्याच्यावर तेराशे एकोणसाठ क्रमांकाच्या ठिकाणी गजानन शंकर आवळकर वय त्रेसष्ट या मतदाराचं नाव असल्याचं दिसून येतं. तसेच वाठारच्या दोनशे पंच्याण्णव यादी क्रमांकामध्ये तेराशे अठ्ठावन्न क्रमांकाच्या ठिकाणी त्यांच्या सुविद्य पत्नी सौ संगीता गजानन आवळकर वय छप्पन्न, तर त्याच यादीमध्ये दोनशे पंच्याण्णव वाठार मतदान केंद्रावर सातशे सतरा क्रमांकाच्या ठिकाणी जयप्रकाश शंकर आवळकर वय एकोणपन्नास यांचं नाव असल्याचं दिसून येतं. म्हणजे गजानन आवळकर त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे सख्खे भाऊ ह्या तिघांची नावं ही वाठार गावच्या, इथं वाठारचे उपसरपंच अभिजित मोरे बसलेत, वाठारचे आमचे सगळे सहकारी बसलेले आहेत, या तर या तिघांचंही वाठारला मतदान आहे. आता याच दोनशे साठ कराड दक्षिण मतदारसंघामध्ये भाग क्रमांक एकशे सत्तावीस कराड शहरातलं हे मतदान केंद्र आहे आणि याच्यामध्ये गजानन शंकर आवळकर वय बासष्ट यांचं नाव सात पाचशे त्र्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. त्यांच्या सुविद्य पत्नी संगीता गजानन आवळकर वय चोपन्न यांचं नाव पाचशे चौऱ्याहत्तराव्या क्रमांकावर आहे. तर त्यांचे बंधू जयप्रकाश शंकर आवळकर वय अठ्ठेचाळीस या मतदाराचे नाव हे त्याच यादीमध्ये दिसून येतं. म्हणजे तिघांची नावं वाठारला आहेत आणि तिघांची नावं कराड शहरामध्ये आहेत. ह्यातली गंमत अशी आहे की वाठारला कराडला त्यांनी सकाळी मतदान केल्याचे पुरावे आमच्याकडे, म्हणजे आमच्या सहकार्याने बघितलेलं आहे. दुपारच्या दरम्यान ज्या वेळेला गजानन आवळकर हे तिन्ही मतदार घेऊन ज्या वेळेला वाठारच्या मतदान केंद्रावर गेले त्यावेळेला वाठारच्या लोकांनी आवळकरांना थांबवलं की बाबा तुम्ही कराडला मतदार असताना तुम्ही वाठारला मतदान करण्याची काही गरज नाही, पण प्रेशर आणून आपल्या पदाचा, म्हणजे त्यांचं पद म्हणजे ते स्वीय सहाय्यक आहेत माजी मुख्यमंत्र्यांचे, त्यांचा वापर करून दबाव आणून त्यावेळेला प्रशासनावर दबाव आणून मतदान केंद्रावर दंगा झाला तरी गजानन आवळकर, त्यांची सुविद्य पत्नी आणि त्यांचे भाऊ या तिघांनीही मतदान तिथं वाठारच्या केंद्रावर केलेलं आहे. मग माझा असा पुढचा प्रश्न आहे की दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन विधानसभेच्या निवडणुकीमध्ये माजी मुख्यमंत्री उमेदवार होते आणि चाळीस वर्षापासून गजानन आवळकर हे त्यांचे अत्यंत जवळचे, सावलीसारखे जवळ असणारे आहेत. आम्हाला असा संशय आहे की कराड दक्षिण दोनशे साठ या मतदार यादीमध्ये हे माइलस्टोन म्हणजे प्रमुख उदाहरण आहे. अशा अनेक उदाहरण आम्ही संशोधन करतोय. मग गजानन आवळकरांच्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना घेऊन अनेक गावामध्ये हा प्रकार झाला आहे का? नंबर वन, हा प्रकार करण्यामागचं कारण दुबार मतदान दोन ठिकाणी लावायचं, दोन्ही ठिकाणी मतदान करायचं, मग हे झालं तिघांचं. मग असे तीनशे आहेत, तीन हजार आहेत का तीस हजार आहेत? मग असा प्रकार हा माजी मुख्यमंत्र्यांना माहिती होता का? समजा माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याबरोबर चोवीस तास गजानन आवळकर मुंबईला असतात, दिल्लीला असतात, कराडात असतात. मग त्यांनी सांगितलं नसेल की बाबा मी वाठारला मतदान केलं आणि कराडलाही मतदान केलं. मग ह्या सगळ्या प्रकाराला माजी मुख्यमंत्र्यांची मूकसंमती होती का? आणि माजी मुख्यमंत्र्यांनी आपल्या संमतीनं गजानन आवळकर यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली होती का की असं सगळीकडं जे काय बूथ आहेत कराड दक्षिणमध्ये, ग्रामीणमध्ये आणि शहरामध्ये, या सगळ्या बूथवर किती प्रमाणामध्ये आवळकरांनी लीड केलं, कुणाकुणाचा ह्या प्रक्रियेमध्ये सहभाग होता, ह्या सगळ्याची चौकशी करणं आणि त्यांचा जो पुढचा भाग आहे. मग कराडमध्ये मतदान ज्या वेळेला आम्ही आवळकरांच्यावर विधानसभा निवडणुकीच्या वेळेला मतदार याद्या प्रसिद्ध झाल्या, दोन ठिकाणी तुमचं मतदान आहे म्हणून आम्ही प्रशासनाकडे तक्रार केली. तक्रार केल्यानंतर माननीय प्रांतांनी तहसीलदारांनी चौकशीचे आदेश दिले. चौकशीच्या आदेशामध्ये बी एल ओ हा मतदान यादीचा कणा आहे, म्हणजे बी एल ओ मतदार याद्यांचं जे काही निरीक्षण आहे, दुबार आहे, डुप्लिकेट आहे, मुहूर्त आहे, त्याचा बी एल ओचा रिपोर्ट असतो. मग त्यावेळेला वाठारमध्ये जे बी एल ओ होते त्या बी एल ओवर दबाव आणला, त्याला दम दिला आणि त्या बी एल ओचा बळी गेला. म्हणजे बी एल ओनं भिवून रा ताबडतोब आपल्या बी एल ओ पदाचा राजीनामा दिला आणि तो बाजूला झाला बिचारा. म्हणजे एका गरीब कुटुंबावर अन्याय झाला. मग नंबर दोन, ते हे सगळं प्रक्रिया कशी होती, हे माजी मुख्यमंत्री असल्यामुळं, गजानन आवळकरांची ताकद असल्यामुळं त्यांनी हे धमकीनं आणि ताकदीनं हे कृत्य केल्याचा आमचा स्पष्ट या ठिकाणी आरोप आहे. माझी अशी मागणी आहे की माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाणांच्या स्वीय सहाय्यकानं हे असं मोठ्या प्रमाणामध्ये बोगसगिरी करून डुप्लिकेट कागदपत्राचा वापर केलेला आहे, बोगस कागदपत्राचा. त्याचा सेन्स असा की समजा वाठारमध्ये त्यांचं घर असेल, मग वाठारमधल्या घराचा उतारा जोडला असेल वाठारमध्ये, मग त्यांचं असंच आधार कार्ड बी दोन आहेत का? म्हणजे वाठारमधलं एक आधार कार्ड, वाठारमधलं एक वोटर कार्ड, कराडमधलं एक आधार कार्ड, कराडमधलं एक वोटर कार्ड. मग कराडमध्ये मतदान नोंद करताना त्यांनी कुठल्या कागदपत्राचा वापर केला? यादीत नाव येताना किमान हे काय चुकून येत नाही तिघा तिघाची नाव, याला स्वतः लीड करावं लागतं. तसं मग आवळकरांनी लीड करून आपलं नाव कराडला दाखल करताना कराडात कुठले कागदपत्र वापरले, आपलं नाव मूळ यादीमध्ये वाठारला दाखल करताना तिथं कुठले कागदपत्र वापरले, हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा गुन्हा आहे. आणि आमची अशी प्रशासनाला मागणी आहे. आणि तुम्ही जर बघितलं ना तर दोन्हीकडे सुद्धा म्हणजे लावताना सुद्धा मतदान आयडिया केल्या. वाठारला लावताना गजानन आवळकरांचं वय त्रेसष्ट आहे आणि कराडला लावताना मतदान गजानन आवळकरांचं वय बासष्ट आहे. म्हणजे जन्मतारखेच्या दाखल्यामध्ये घोटाळा असण्याची शक्यता इथं सुकृत दर्शनी दिसत्या. म्हणजे बासष्ट आणि त्रेसष्ट चोपन्न वय कराडला गजानन आवळकरांच्या मिसेसचं आणि वाठारच्या यादीमध्ये त्यांचं वय छप्पन आहे आणि त्यांच्या बंधूचं वाठारच्या यादीमध्ये ना वय आहे एकोणपन्नास आणि कराडच्या यादीमध्ये वय आहे अठ्ठेचाळीस. माझी प्रशासनाकडं आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून मागणी आहे की लोकशाही तत्वांना हरताळ फासणारं कृत्य मागे माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा यांच्या स्वीय सहाय्यकानं केलेलं आहे. याची सखोल चौकशी झाली पाहिजे. ताबडतोब गजानन आवळकर आणि त्यांचे सुविद्य पत्नी आणि त्यांचे बंधू यांच्यावरती गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल करून सविस्तर चौकशी करताना त्यांनी दोन्ही ठिकाणी कुठल्या कागदपत्राचा वापर केला हे यामध्ये येणं ही काळाची गरज आहे. आता गजानन आवळकर ही प्रमुख व्यक्ती आहे. तालुक्यामधल्या कुठल्या गावामध्ये गजानन आवळकरला कोण ओळखत नाही असं मला म्हणजे मी मला माहिती आहे, मी सोबत काम केलं. कार्यकर्ते भेटतात, कार्यकर्त्यांना संच आहे, निवडणुकीचे प्रमुख म्हणून आवळकर काम करतात, निवडणुकीमध्ये जे काही करायचं असतं त्या प्रक्रियेमध्ये आवळकरांचा सहभाग आहे. मग आवळकर सारखा समजा कायदा माहिती असलेला माणूस, कोर्टाला काय ज्ञात आहे, तुम्हाला ह्या कायद्याची संपूर्ण माहिती आहे. मग गजानन आवळकरांना कायद्याची संपूर्ण माहिती आहे की दोन ठिकाणी मतदान असणं हा गुन्हा आहे, दुबार मतदान करणं हा पण गुन्हा आहे. अशा प्रकारे आपल्या नेत्याला निवडणुकीमध्ये जिंकण्याकरता मदत म्हणून असे प्रकार करणं हे लोकशाहीला काळिंबा फासणारं कृत्य आहे असं आमचं मत आहे. आणि मग ह्या सगळ्या प्रकाराला माजी मुख्यमंत्री माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबांचा सल्ला होता, मूकसंमती होती का करायला सांगितलं होतं, याच्यावर पृथ्वीराज चव्हाण बाबांनी आपलं क्लॅरिफिकेशन दिलं पाहिजे आणि आवळकर आणि त्यांच्या कुटुंबियावर ताबडतोब गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि गुन्हा दाखल करून प्रशासनाने याची चौकशी केली पाहिजे. तुमच्या माहितीकरता अजून एक गोष्ट सांगतो, म्हणजे आवळकरांनी स्वतः ह्या भानगडी केल्या आणि आवळकरांनीच दुबार मतदान, दोन नंबरचं मतदान, मतदार यादीमध्ये फेरफार झाल्याचा आरोप करून मुंबई उच्च न्यायालयामध्ये गजानन आवळकरांच्या नावावर रीट दाखल झाली आहे विधानसभेच्या दोन हजार आत्ता चोवीसला झालेल्या निवडणुकीच्या विरोधामध्ये. एक रीट माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण बाबांच्या नावावर आहे आणि एक रीट त्यांचे स्वीय सहाय्यक सो कॉल्ड बोगस मतदार माननीय गजानन शंकर आवळकर यांच्या नावावर आहे. आणि मला अशी माहिती आहे की येणाऱ्या दोन चार दिवसामध्ये त्या रीटवर उच्च न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. म्हणजे उच्च मी भानगडी करायच्या आणि मीच न्यायालयामध्ये जाऊन असा प्रकार कराड दक्षिण मतदारसंघामध्ये झालेला आहे आणि कराड दक्षिण मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात बोगस दुबार मतदानाची नोंद झालेली आहे आणि त्याद्वारे आमचे नेते यांना डिक्लेअर करावं अशी काहीतरी प्रेयर आहे त्यांची की हे आत्ता जे निवडून आलेले जे आपले आमदार आहेत अतुलबाबा भोसले त्यांचं सदस्यत्व रद्द करावं आणि ते त्यांना नेमणूक करावी. म्हणजे भानगडी करणार तुम्ही, लपडी करणार तुम्ही, मोठा उपद्व्याप केला तुम्ही, बोगस कागदपत्र वापरली तुम्ही, न्यायालयात गेलाय तुम्हीच. म्हणजे आरोप करणारा आरोपीच न्यायालयात केलाय असा माझा स्पष्ट आरोप आहे. एक थर्ड पार्टी म्हणून कोणतरी न्यायालयात गेलं असतं बाबा की हे स्वच्छ चरित्र्याचा. आता गजानन आवळकरचं चरित्र मलिन झालं का नाही? जो आवळकर मुख्यमंत्र्यांचा, म्हणजे असं मी ज्या वेळेला मी हे जवळनं बघितलंय, ज्या वेळेला माननीय पृथ्वीराज चव्हाण बाबा महाराष्ट्राचे मुख्यमंत्री नोव्हेंबर अकरामध्ये झाले, त्यानंतरच्या साडेचार वर्षाच्या कालखंडामध्ये राज्यामध्ये गजानन आवळकर प्रतिमुख्यमंत्री म्हणून वावरत होते. मग इतक्या कनेक्टिव्ह म्हणजे मराठी भाषेत डांबावनं लाईट असणारी जी लाईट ही एवढा मोठा ही डीपीतनं लाईट आहे, मग डीपीचा सहभाग असल्याशिवाय लाईट येते का? त्यामुळं आमचा स्पष्ट आरोप आहे की या भानगडीमध्ये माजी मुख्यमंत्र्यांचा स्पष्ट सहभाग आहे आणि त्यांच्या सांगण्यावरूनच गजानन आवळकरांनी ही भानगड केलेली आहे. दोन्ही ठिकाणी मतदान केल्याचा पण माझा आरोप आहे, त्याची पण चौकशी व्हावी. वाटरकर, तुम्ही जरा ह्यांना सांगा, गजानन आवळकरांनी मतदान केलं का त्या दिवशी?
केले वाटरला मतदान केलं.
तुम्ही सगळ्यांनी थांबवलं नाही त्यांना?
थांबवलेलं आहे, थांबवलं, पण प्रशासनाचा वापर करून त्यांनी मतदान केलं परत
तुम्हाला काय ते तुम्ही ऑब्जेक्शन घेतलं होतं का?
घेतलेलं ऑब्जेक्शन मतदार यादी पण घेतलेलं, ते सुद्धा फेटाळण्यात आलं आमचं.
म्हणजे मतदार यादी तयार होताना गजानन आवळकरांचं दोन ठिकाणी नाव आहे, याचं ऑब्जेक्शन वाठारच्या ग्रामस्थांनी घेतलं होतं, पण गजानन आवळकरांनी जाणून बुजून ही मिस्टेक केल्या आणि कोण माझी वाकडी करते ह्या आविर्भावामध्ये हा सगळा प्रकार झाला. आणि ह्याच्यातला सगळ्यात सेंटरचा जो भाग आहे तो भाग असा आहे की कराड दक्षिण मतदारसंघामध्ये दोन हजार पंधरा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीसच्या मतदार याद्या तयार करताना आम्ही नवीन होतो असं गृहीत धरा. मग आवळकरांच्या नेतृत्वाखाली किती गावामध्ये असा प्रकार कुठल्या कुठल्या कार्यकर्त्यांना पकडून झालेला आहे आणि अशा किती बोगस मतदानाची नोंद कराड दक्षिणमधल्या गावामध्ये झालेली आहे याची सखोल चौकशी प्रशासन करतायच आणि आम्ही बी आता याद्या चाळायला लागलो. पण साफसाफ म्हणून जमीन धोपटण्यात काही अर्थ नाही. आरोपीनंच जाऊन उच्च न्यायालयामध्ये याचिका करणं हा नीतिमत्तेला हरताळ फसणारा, कायद्याला बेकायदेशीर कृत्य करायला लावणारा हा प्रकार आहे. आणि त्यामुळे माझी आपल्याला सगळ्यांना विनंती आहे की आपण ही गोष्ट किरकोळ न घेता ही प्रामुख्याने घेतली पाहिजे, कारण ह्याच्यामध्ये माजी मुख्यमंत्र्यांचा सहभाग दिसून येतो. हा नुसता गजानन आवळकर सामान्य कार्यकर्ता असता तर कदाचित ही गोष्ट म्हणजे आम्ही ज्यावेळेला चाळायला सुरुवात केली त्यावेळेला पहिलं नाव लगा म्हणलं इथं बी आवळकर दिसतो आणि इथं बी आवळकर दिसतो, बरं एकटा दिसल्यावर काय नाही अडचण, पत्नी बी सोबत, बरं ती असताना तरी बी काय अडचण नाही, नवरा बायको असतील, भावाला बी सोबत. म्हणजे ह्या कटामध्ये आवळकर हे प्रमुख आरोपी आहेत आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा सगळा कार्यक्रम कराड दक्षिण मतदारसंघामध्ये झाला आहे असा आमचा स्पष्ट आरोप आहे. प्रशासनानं ताबडतोब आवळकर आणि त्या कंपनीवर गुन्हा दाखल करावा. गुन्ह्यामध्ये दोन ठिकाणी कुठले कुठले कागदपत्र वापरले त्याची चौकशी करावी. तुम्हाला सगळ्यांना ज्ञात माहिती आहे, आपल्या टी व्ही चॅनलला, प्रिंट मीडियाला बिहारचे माजी मुख्यमंत्री तेजस्वी यादवचं दोन ठिकाणी मतदान आहे, असे असतील आहे मला नाही माहिती, पण त्यांना इलेक्शन कमिशननं ताबडतोब नोटीस दिलं की तुमचं जे दुसरं बोगस आहे ते आधार कार्ड आणि ते जमा करा. गजानन आवळकरांना नोटीस देऊ नका, ताबडतोब गुन्हा दाखल करा आणि त्यांच्याकडचे कागदपत्र सगळे जप्त करा आणि नंतर फौजदार कारवाई करा, अशी आमची आज प्रामुख्यानं मागणी.
तुम्ही आता जी बाजू मांडली ती पक्षीय अ, भूमिका म्हणून मांडली का वैयक्तिक?
नाही, ॲज अ मतदार.